कायदेतज्ञ तसेच भाजपचे मुरब्बी राजकीय नेते अरुण जेटली यांचं निधन झाल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सलग चार ट्विट करून त्यांना आदरांजली वाहिली, आपल्या भावना व्यक्त केल्या. मी माझा मित्र गमावला असे मोदी म्हणाले होते. जेटली हे पंतप्रधान मोदी यांच्यासाठी तसेच त्यांच्या पक्षासाठी किती महत्त्वाचे होते हे यावरून लक्षात यायला हवं. विद्यार्थी चळवळीतून अरुण जेटली यांचं नेतृत्व बहरलं. वकिली व्यवसायासह त्यांनी राजकारणातही चांगला जम बसवला होता. देशाच्या राजकारणातील प्रभावी राजकीय व्यक्तिमत्व अशी अरुण जेटली यांची ओळख आहे. महाराज किशन जेटली आणि रत्नप्रभा जेटली यांच्या पोटी अठ्ठावीस डिसेंबर एकोणीसशे बावन्न रोजी अरुण जेटली यांचा जन्म झाला. त्यांचे वडील वकील होते. नवी दिल्लीतील सेंट झेवियर स्कूलमधून त्यांचं शिक्षण झालं होतं. दिल्लीतील प्रसिद्ध अशा श्रीराम कॉलेज ऑफ कॉमर्समधून त्यांनी पदवी प्राप्त केली. त्यानंतर दिल्ली विद्यापीठातून एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये त्यांनी कायद्याची पदवी मिळवली. अभ्यासासह अन्य उपक्रमांतही त्यांनी चमक दाखवली होती. एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये ते दिल्ली विद्यापीठ विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष बनले. त्यांचा विवाह चोवीस मे एकोणीसशे ब्याऐंशी रोजी संगीता डोगरा यांच्याशी झाला. रोहन आणि सोनाली अशी त्यांची दोन अपत्य आहेत. अरुण जेटली हे लहानपणापासूनच हुशार आणि चाणाक्ष होते. महाविद्यालयीन जीवनात ते अखिल भारतीय विद्यार्थी परिषद म्हणजे ए बी व्ही पीचे नेते होते. दिल्ली विद्यापीठातून कायद्याची पदवी घेतल्यानंतर वडिलांप्रमाणे त्यांनी वकिली व्यवसाय सुरू केला. या क्षेत्रात त्यांचा नावलौकिक झाला होता. पेप्सिको कोकोकोला प्रकरणात सर्वोच्च न्यायालयात त्यांनी पेप्सिकोची बाजू मांडली होती. दोन हजार नऊ मध्ये त्यांनी वकिलीची प्रॅक्टिस बंद केली होती. त्यापूर्वी दोन हजार मध्ये त्यांची राज्यसभेवर निवड झाली होती. आणीबाणीच्या विरोधात असलेल्या आंदोलनानं देशाला अनेक नेते दिले. अरुण जेटली यांचाही त्यात समावेश होतो. जयप्रकाश नारायण यांनी पुकारलेल्या आंदोलनात अरुण जेटली यांचा सक्रिय सहभाग होता. आणीबाणीत त्यांना एकोणीस महिने कारागृहात राहावं लागलं होतं. त्यांच्या निधनानंतर पंतप्रधान मोदी यांनी जे ट्विट केले होते त्यात याचा उल्लेख होता. त्यांच्या विद्यार्थी चळवळीतील सहभागाचाही मोदी यांनी उल्लेख केला होता.
पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी आणीबाणी लागू करण्यात आली होती. त्यावेळी अरुण जेटली हे दिल्ली विद्यापीठ विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष होते. आणीबाणी जाहीर झाल्याच्या दुसऱ्याच दिवशी अरुण जेटली यांनी दिल्ली विद्यापीठाच्या कुलगुरूंच्या कार्यालयासमोर निदर्शनं केली होती. त्यावेळी दोनशे विद्यार्थी जमले होते. या विद्यार्थ्यांसमोर त्यांनी घणाघाती भाषण केलं. तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या पुतळ्याचं दहन करण्यात आलं होतं. त्यानंतर त्यांना अटक करण्यात आली होती. त्यानंतर तिहार कारागृहात ठेवण्यात आलं. या कारागृहात त्यावेळी अटल बिहारी वाजपेयी, लालकृष्ण अडवाणी, के आर मलकानी यांच्यासह एकूण अकरा नेत्यांना ठेवण्यात आलं होतं. या नेत्यांचा सहवास त्यांच्यासाठी फायदेशीर ठरला. अरुण जेटली यांना अटक झाली त्याच्या एक दिवस आधी म्हणजे पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी पोलीस त्यांना अटक करण्यासाठी त्यांच्या घरी आले होते. त्यावेळी ते अंगणात झोपलेले होते. बाहेर कसला तरी आवाज येत असल्यानं ते जागे झाले. घराच्या बाहेर त्यांचे वडील आणि काही पोलीस कर्मचाऱ्यांमध्ये वाद सुरू असल्याचं त्यांना दिसलं. त्यामुळं मागच्या दरवाजानं ते बाहेर पडले. त्याच गल्लीतील मित्राच्या घरी ते रात्रभर राहिले. दुसऱ्या दिवशी सकाळी दहा वाजता एबीव्हीपीच्या दोनशे विद्यार्थ्यांना त्यांनी कुलगुरूंच्या कार्यालयाबाहेर जमा केलं होतं. अरुण जेटली हे तिहार तुरुंगातून अकरा महिन्यांनंतर बाहेर पडले. तुरुंगात ते दिग्गज नेत्यांच्या सहवासात राहिले होते. त्यांच्याशी चर्चा केली होती. बाहेर आल्यानंतर त्यांनाही राजकीय क्षेत्राचा ओढा लागला. आपली पुढील कारकीर्द राजकीय क्षेत्रातच करण्याचा निर्णय त्यांनी त्यावेळी घेतला. आणीबाणी उठवल्यानंतर लोकसभेची निवडणूक जाहीर झाली. जनता पार्टीच्या प्रचारासाठी लोकतांत्रिक मोर्चाची स्थापना करण्यात आली होती. अरुण जेटली यांना या मोर्चाच्या संयोजक पदाची जबाबदारी सोपवण्यात आली होती. भारतीय जनता पक्षाची स्थापना एकोणीसशे ऐंशी मध्ये झाली. त्यानंतर अरुण जेटली हे भाजपमध्ये गेले. एकोणीसशे ऐंशीच्या दशकातच जेटली यांनी वकिली व्यवसाय सुरू केला होता. ट्रायल कोर्ट, दिल्ली उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयातही त्यांनी प्रॅक्टिस केली. ते वरिष्ठ अधिवक्ता बनले. वयाच्या सदतीसाव्या वर्षी ते ॲडिशनल सॉलिसिटर जनरल बनले होते. याच काळात त्यांचा संगीता डोगरा यांच्याशी विवाह झाला. जम्मू काश्मीरमधील काँग्रेसचे नेते गिरधारीलाल डोगरा यांच्या त्या कन्या. लग्न झाल्याच्या पुढच्याच वर्षी जेटली हे ॲडिशनल सॉलिसिटर जनरल बनले. त्यावेळी विश्वनाथ प्रताप सिंह हे पंतप्रधान होते. त्या काळात बोफोर्स प्रकरण गाजत होते. जेटली ॲडिशनल सॉलिसिटर जनरल असतानाच हा खटला सुरू झाला होता. त्यानंतरच्या काही वर्षात जेटली यांच्या राजकीय कारकिर्दीला वेग मिळायला सुरुवात झाली होती. भाजपच्या राष्ट्रीय कार्यकारिणीत एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये त्यांचा प्रवेश झाला.
एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये भारतीय शिष्टमंडळ संयुक्त राष्ट्रात पाठवण्यात आलं होतं. त्यात अरुण जेटली यांचा समावेश होता. अंमली पदार्थ आणि मनी लॉन्ड्रिंगशी संबंधित कायद्यांना त्याच अधिवेशनात मंजुरी मिळाली होती. वकिली आणि राजकारणाप्रमाणेच अरुण जेटली यांना क्रिकेटमध्येही रस होता. ते एकोणीसशे नव्याण्णव मध्ये दिल्ली जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष बनले. दोन हजार नऊ मध्ये ते बी सी सी आयचे उपाध्यक्ष बनले. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये केंद्रात अटल बिहारी वाजपेयी यांच्या नेतृत्वाखालील सरकार बनलं होतं. त्या सरकारमध्ये जेटली यांना संधी मिळाली. त्यांचा मंत्रिमंडळात समावेश झाला. माहिती आणि प्रसारण मंत्रालयाचा स्वतंत्र प्रभार त्यांना मिळाला. नव्यानेच निर्माण करण्यात आलेल्या निर्गुंतवणूक खात्याचंही राज्यमंत्रीपद त्यांना देण्यात आलं. वाजपेयी यांच्या नेतृत्वाखालील मंत्रिमंडळात प्रख्यात वकील राम जेठमलानी यांचा समावेश होता. जेठमलानी यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता. त्यानंतर विधी व न्याय मंत्रालयाची जबाबदारी जेटली यांना सोपवण्यात आली होती. दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा या कालावधीत जेटली हे राज्यसभेत विरोधी पक्षनेते होते. मंत्री म्हणून त्यांनी आपल्या कामाचा ठसा उमटवला होता. राज्यसभेत विरोधी पक्षनेते म्हणूनही त्यांची कामगिरी चांगली राहिली होती. हजर जबाबीपणा आणि खिळवून ठेवणारी वक्तृत्वशैली तसेच अभ्यासू मांडणी ही त्यांची वैशिष्ट्य होती. केंद्रात दोन हजार चौदा मध्ये भाजपची सत्ता आली आणि नरेंद्र मोदी पंतप्रधान बनले. मोदी यांच्या मंत्रिमंडळात जेटली यांना स्थान मिळणे निश्चित होते. त्यानुसार जेटली यांना माहिती व प्रसारण मंत्री बनवण्यात आलं. नंतर त्यांना अर्थ मंत्रालय आणि त्यानंतर काही कालावधीसाठी संरक्षण मंत्रालयाचीही जबाबदारी सोपवण्यात आली होती. या दरम्यान त्यांनी अमृतसर मतदारसंघातून लोकसभेची निवडणूक लढवली, मात्र त्यांचा पराभव झाला. दोन हजार ते दोन हजार अठरा पर्यंत ते गुजरातमधून राज्यसभेवर गेले. त्यानंतर ते उत्तर प्रदेशातून राज्यसभेवर गेले होते. मोदी सरकारचे संकटमोचक अशी प्रतिमा अरुण जेटली यांची होती. सरकारवर एखादे संकट आले किंवा विरोधकांकडून आरोप झाले तर बचावासाठी हमखास अरुण जेटली हेच समोर यायचे. सरकारवरचे आरोप फेटाळून लावताना त्यांची मांडणी अभ्यासू असायची. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस दरम्यान ते केंद्रीय अर्थमंत्री होते. याच दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नोटबंदीचा निर्णय जाहीर केला होता. त्यांच्या निर्णयावर विरोधकांकडून चौफेर टीका करण्यात आली होती. त्यावेळी अर्थमंत्री असलेल्या जेटली यांनी या निर्णयाची अंमलबजावणी पार पाडत मोर्चा सांभाळला होता. ते अर्थमंत्री असतानाच जीएसटी विधेयक मांडण्यात आलं होतं. अरुण जेटली यांच्या पत्नी संगीता डोगरा यांचे वडील गिरधारीलाल डोगरा हे काँग्रेसचे नेते होते.
जम्मूमधून ते दोन वेळा विधानसभेत गेले होते. जम्मू काश्मीरचे ते मंत्रीही होते. त्यांच्या लग्नाला इंदिरा गांधी आणि अटल बिहारी वाजपेयी उपस्थित राहिले होते. अरुण जेटली त्यावेळी प्रख्यात वकील होते. त्यांना उंची घड्याळांची आवड होती. कपडे, गॉगल, बूटच्या बाबतीतही ते असेच चोखंदळ होते. अनेक उंची वस्तूंचा त्यांच्याकडे संग्रह होता. खाण्याचेही ते शौकीन होते. जुन्या दिल्लीतील जिलेबी, कचोरी, रबडी, फालुदा हे त्यांचे काही आवडते खाद्यपदार्थ. व्ही पी सिंग यांचे सरकार असताना एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये वयाच्या सदतीसाव्या वर्षी ॲडिशनल सॉलिसिटर जनरल बनलेल्या जेटली यांनी बोफर्स प्रकरणाच्या तपासात महत्त्वाची भूमिका बजावली. ईडी आणि सीबीआयच्या अधिकाऱ्यांसोबत तपासासाठी ते स्वित्झर्लंड आणि स्वीडनला अनेक वेळा जाऊन आले होते. मात्र त्यांच्या हाती ठोस असे पुरावे लागलेच नाही. एकोणीसशे एक्क्याण्णवच्या लोकसभा निवडणुकीत ते दिल्ली मतदारसंघात लालकृष्ण अडवाणी यांचे एजंट होते. नव्वदच्या दशकात दूरचित्रवाहिन्यांचा बोलबाला वाढत होता. त्यामुळं राजकारणाचं स्वरूप बदलत होतं. त्या परिस्थितीत जेटली यांचं महत्त्व वाढू लागलं होतं. नरेंद्र मोदी हे पंतप्रधान होण्याच्या आधीपासूनच त्यांची अरुण जेटली यांच्याशी मैत्री होती. गुजरातेत एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये भाजपची सत्ता आली. त्यानंतर मोदी यांना दिल्लीत पाठवण्यात आलं होतं. त्याचवेळी दोघांची मैत्री झाली होती. चांगले खाणं, चांगले कपडे परिधान करणं याकडं जेटली यांचं बारकाईने लक्ष राहायचं. तुम्ही कसे बोलता, कोणते कपडे परिधान करता, कुठे राहता, कोणती गाडी वापरता हे फार महत्त्वाचे आणि अर्थपूर्ण असते असे जेटली यांना वाटत असे. त्यामुळे त्यांच्यावर उच्चभ्रू असा शिक्का बसला आणि ते भाजपचे अध्यक्ष बनू शकले नाही असं सांगितलं जातं. दोन हजार अकरा मध्ये विकिलीक्स गाजत होते. त्यावर्षी द हिंदू या इंग्रजी दैनिकात विकिलीक्सचा एक भाग प्रसिद्ध झाला होता. दिल्लीस्थित एका अमेरिका राजनयिकाने दावा केला होता की हिंदू राष्ट्रवाद हा भाजपसाठी केवळ राजकारणाचा आणि निवडणूक जिंकण्याचा मुद्दा आहे असे जेटली म्हणाले होते. त्यामुळे गोंधळ उडाला होता. विकिलीक्सचा काही भागांमुळे भाजपनं काँग्रेसला घेरलं होतं. जेटली यांच्या कथित वक्तव्यामुळे भाजपची कोंडी झाली होती. नंतर जेटली यांनी आपण तसं बोललोच नव्हतो असं स्पष्टीकरण दिलं होतं. अरुण जेटली हे लोकनेते बनू शकले नाहीत. उत्कृष्ट असं वक्तृत्व कौशल्य असूनही त्यांना मोठा जनाधार मिळालाच नाही. त्यामुळे त्यांना नेहमी राज्यसभेवर जावं लागलं. राजकारणात त्यांना अपेक्षेप्रमाणे यश मिळू शकलं नाही. असं असलं तरी ते प्रभावी राजकीय व्यक्तिमत्व होते हे त्यांनी अनेक वेळा सिद्ध केलं. भाजपच्या अंतर्गत गोटात त्यांचा उल्लेख भावी पंतप्रधान असा केला जायचा. अडवाणी यांनी भाजप अध्यक्षपदाचा राजीनामा दिल्यानंतर जेटली यांना संधी मिळेल असं वाटलं होतं, मात्र त्यांची ती संधी हुकली ती कायमचीच.
त्यातच दोन हजार पाच मध्ये अरुण जेटली गंभीर आजारी पडले. त्यांच्यावर ट्रिपल बायपास सर्जरी करावी लागली. पुढे दोन हजार चौदा मध्ये नरेंद्र मोदी पंतप्रधान बनले. त्या वर्षी झालेल्या निवडणुकीत अरुण जेटली यांचा पराभव झाला होता. तरीही मोदी यांनी त्यांना मंत्रिमंडळात स्थान दिलं आणि संरक्षण, अर्थ अशा महत्त्वाच्या खात्यांची जबाबदारी त्यांच्यावर सोपवली. पुढे ते मोदी सरकारचे संकटमोचक बनले. सध्या नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांचे जसे संबंध आहेत, तसेच संबंध त्याकाळी मोदी आणि जेटली यांचे होते. अरुण जेटली हे भाजपच्याच नव्हे तर देशाच्या राजकारणातील प्रभावी नेते होते. चोवीस ऑगस्ट दोन हजार एकोणीस रोजी त्यांचं निधन झालं. श्वास घेण्यास त्रास होत असल्याने त्यांना एम्समध्ये दाखल करण्यात आलं होतं. हा एपिसोड ऐकल्याबद्दल धन्यवाद. या एपिसोडची स्क्रिप्ट sarkarnama टीमने तयार केली आहे आणि मी आहे तुमचा निवेदक परेश शिंदे.